हा.
आणि चला सुरू करा.
साहेब, काय क- कसं आता?
प्रचंड उत्साहात महाराष्ट्रामध्ये मतदानाची सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी असल्या तरी परंतु लोक सकाळी अगदी साडेसात वाजल्यापासून लाईन लावून मतदान करतायत. अं, महायुतीच्या विरोधातला मॅन्डेट निश्चितपणे त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या मनामध्ये आहे आणि काँग्रेसला चांगलं यश महाराष्ट्रातल्या सगळ्या महानगरपालिकेमध्ये मिळेल.
खरं तर तुम्ही रात्री एक भावनिक साथ घातली, मी एकटा लढतोय, मला साथ द्या.
नाही, वस्तुस्थिती आहे ना, मी खरंच सांगितले की बाबा या कोल्हापूरमध्ये, महाराष्ट्रामध्ये महायुती वेगवेगळी लढते, फक्त कोल्हापूरमध्ये ते एकत्र आलेले आहेत कोल्हापूरकरांच्या भीतीमुळं. आणि म्हणून आज एका एकटी लढाई या सत्तेच्या विरुद्ध, प्रचंड पैशाची ताकद भाजप आणि महायुतीची त्या ठिकाणी आहे, दडपशाही आहे. म्हणजे काल तर आमच्याच कार्यकर्त्यांना अगदी अटक करण्यापर्यंत वेळ आली होती. मी स्वतः तिथे गेल्यावर सगळं थांबलं. म्हणजे शेवटच्या चोवीस तासात किमान आमच्या पाच पंचवीस कार्यकर्त्यांना उचलून न्यायचं हा प्रयत्न काल झाला, तो आम्ही हाणून पाडला. कारण की शेवटी लोकशाही आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी अगदी उमेदवाराच्या नवऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी नेण्याचा प्रयत्न झाला. आणि म्हणून या दडपशाहीतून कोल्हापूरकर उत्तर देतील आणि माझ्यावर विश्वास टाकतील अशी मला खात्री आहे.
हे सगळं सत्ता असता सत्ता असताना हे सगळं करण्याची का वेळ आली असं वाटतं?
खरं तर कसबा बावडा हा आपला बालेकिल्ला आहे.
नाही, मी तेच म्हणतो ना, एवढी सत्ता आहे तुम्हाला, तुम्ही एवढं चांगलं काम केलं असशीला तर हे दडपशाहीचं राजकारण करू नका ना.
बावड्यातल्या एका मतदान केंद्रावर तासभर मतदान मशीन बंद होते, दोन मशीन बदलावे लागलेले आहेत, अशी परिस्थिती सध्या दिसते.
नाही तेच नाही तेच मी म्हणलं की काही तांत्रिक काही ठिकाणी अडचणी आलेल्या आहेत, परंतु त्याच्यामध्ये ताबडतोब प्रशासनानं त्याची दखल घेऊन त्याची सुरुवात केलेली आहे, हे होतंय.
नियोजनाकडे
परंतु आता मतदान साडेपाच हा महत्वाचा विषय आहे, त्याच्या आधी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं माझं आव्हान असणार.
काय विश्वास?
साहेब, तुम्ही एक नारा दिला होता पंधरा जानेवारी काँग्रेस भारी, आज सकाळपासून काय वातावरण?
नाही, सकाळपासून मी अगदी सहा वाजल्यापासून प्रत्येक भागातून रिपोर्ट घेतोय. टेबल आमचे टाकले गेलेले आहेत, बूथ आमचे टाकले गेलेले आहेत, कार्यकर्ते उत्साहात आहेत की एका बाजूला ही सगळे मंत्री, अगदी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा कोल्हापुरात आले. इथल्या स्थानिक नेत्यांच्यावर जनतेचा विश्वास नाही, त्यांनी येऊन विश्वास द्यावा एवढी वेळ महायुतीवर त्या ठिकाणी आली. तरी देखील या एकाएकी लढाईत कोल्हापूरकर निश्चितपणे माझ्याबरोबर आणि आमच्या बरोबर राहतील याची मला खात्री.
अमित ठाकरेंनी एक प्रश्न उपस्थित केला होता व्हिडिओच्या माध्यमातून. मुख्यमंत्री सगळीकडे फिरत होते, एक वेगळ्या पद्धतीचा प्रचार, जे प्रश्न त्यांना विचारणं अपेक्षित होतं तसे प्रश्नच त्यांना विचारले गेलेले आहेत असं.
नाही, पत्रकार परिषद त्यांनी घेतलीच नाही, स्क्रिप्टेड इंटरव्ह्यूज त्यांचे झाले. त्यामुळे नेमका महाराष्ट्रातल्या तुम्ही वर्षभराचा पंचनामा जो पारदर्शकपणे त्यांच्या माध्यमातून झाला असता जर पत्रकार समोर असते, परंतु पत्रकारांच्यावर ते काय प्रश्न विचारतील गॅरंटी नसल्यामुळं स्क्रिप्टेड मुलाखती त्यांनी दिल्या महाराष्ट्रभर.
वाळू.